तुझा गोपवेश हृदय सौरसु, मज सुखाचे सुख निज प्रेम देई रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तेने सुखे माझे निवविले अंग, विठ्ठल हे जग देखिले. कौतुके करुणा भाकितसे लाडे, आवडी बोबडे बोलोनिया. मज नाही दशा अंतरी दुःखाची, भावना भेदाची सर्व गेली. तुका म्हणे सुख झाले माझ्या जीवा, रंगलो केशवा तुझ्या रंगे. मनुष्य जन्मात येऊन भगवंत जर कळलाच नाही तर जीवन व्यर्थ महाराज. एका अर्थानं मानव प्राण्याकडे सृष्टी निर्मात्याने सृष्टीचं रक्षणाचं काम सोपवलं आहे. या सृष्टीचं रक्षण करू शकल असा जीव उत्पन्न करतानाच्या विचारामध्ये मानवाची निर्मिती झाली महाराज. कारण सर्व जीवमात्रावर कमांड घेण्याचं सामर्थ्य फक्त मनुष्यामध्ये आहे. हिंस्रातला हिंस्र प्राणी असेल त्याला सुद्धा बंदिस्त करून आपल्या इशाऱ्यावर नाचवायचं सामर्थ्य माणसामध्ये आहे महाराज. परंतु भौतिक प्रगतीत आणि त्यापासून मिळणाऱ्या सुखानं आम्ही इतके धुंद झालो आहे महाराज की त्या निर्मित्याचाच, तो जो निर्माता आहे त्या निर्मात्याचाच आम्हाला विसर पडतो. कबीराचा अतिशय चांगला दृष्टांत या बाबतीत आहे महाराज, की पानवठ्यावर धुणं धुत असताना एक सखी आपल्या सखीला सांगते आहे, तिच्या नाकातली नथ पाहून ती सांगते आहे की माझ्या नवऱ्यासारखा नवरा नाही हो, मी फक्त मुखातून बोलावं त्याची पूर्तता त्यानं केलीच समजा. आणि हे सगळं वर्णन आमचे कबीर महाराज ऐकतात. न राहुलं जाऊन कबीर महाराज त्या ठिकाणी दोहा निर्माण करतात की जिस यार ने नाक की नथन दी उसे याद करे बार बार, ज्या पतीनं नाकाकरता नथनी दिली आहे त्या पतीचं किती गुण गातोय ही ललना, ही स्त्री. जिस यार ने नाक दी नथन दी, नाक की नथन दी, उसे याद करे बार बार, लेकिन नथन नथन पहनने को नाक दिया उसे भूल गई नार. परंतु ते नथने घालण्याकरता ज्यानं नाक दिलंय त्या नाक देणाऱ्याचाच त्या बाईला विसर पडला. पण नाकात नथनी ज्यानं आणली त्याचे मात्र ती गुणगान करत बसली आहे. जीवनामध्ये आपलं असंच आहे महाराज. त्यानं भरभरून आम्हाला प्राप्त करून दिलेलं आहे, परंतु त्यानं दिलेल्याचं आम्हाला महत्त्वच नाही, कारण ते सहजतेने प्राप्त झालं आहे महाराज. ज्या कृपेनं आजपर्यंत प्राप्त झालं त्याचाच आम्हाला विसर पडावा याच्यासारखं दुसरं दुर्दैवच नाही महाराज. भगवंत अर्जुनाला म्हणूनच निर्माता मी आहे हे निक्षून सांगतायत. आणि हे जीवाला कळालं की जीव मुक्तच होऊन जातो महाराज. कारण करायचं का नाही करायचं हे त्याच्या हातात आहे. हे जेव्हा कळतं त्यावेळेस करायच्या भानगडीत मनुष्य पडतच नाही, किंवा करायलाच पाहिजे किंवा करायला नको हा विचारच त्याच्या मनात येत नाही. सहजतेनं तो आपलं कर्तव्य कर्म करत राहतो, कारण जे करणार आहोत त्यात आपलं काहीच नाही, करणारे आपण नाही, करून घेणारा तोच परमात्मा आहे. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. आणि म्हणून तर भगवंत सांगतात की करणे का न करणे आगवे तोची जाणे. माऊली सांगतात एखादी गोष्ट सिद्धीला न्यायची की नाही हे त्याचं तो ठरवत असतो, आपण ठरवून उपयोग नाही. आपण ठरवणारे असतो आणि सिद्धीला नेणारे असतो, तर प्रत्येक गोष्ट जी मनामध्ये येते, जी अपेक्षित असते, ती त्याच क्षणाला तुम्हाला प्राप्त व्हायला पाहिजे. ती प्राप्त होत नाही याचा अर्थ तुम्ही करते नाही. आणि हे सांगूनच भगवंत अर्जुनाच्या मनात निर्माण झालेली भीती दूर करीत आहेत की जे घडणार आहे त्यात तुझा काहीच भाग नाही, ते सर्व मी करणार आहे, तू निमित्त मात्र आहे. निमित्त मात्र भवसाचीन, तुला फक्त निमित्त व्हायचं आहे. जीव कर्त्याच्या भूमिकेमध्ये स्वतःला समजतो महाराज, आणि आपण करता नाही. यदा विनियतम चित्तम आत्मन्येव अवतिष्ठते निस्पृह सर्व कामेभ्यो युक्त इति उच्यते तदा. त्यालाच योगी म्हटलेलं आहे.
तो योगी प्रत्येक जीवाला त्या पद्धतीने योगी होता यावं, तितक्या सहजतेने जगता यावं, हे आपलं चिंतन आहे. आजचं चिंतन आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक चौदा. यदा विनियतम चित्तम आत्मन्येव अवतिष्ठते निस्पृह सर्व कामेभ्यो युक्त इति उच्यते तदा. आणि त्यावर भाष्य करताना माऊली तीनशे पंचावन्न क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तैसा युक्तिमंतू कौतुके अभ्यासाची या मोहरा ठाके आणि आत्मसिद्धीचे पिके अनुभवतयाच्या. अर्थात त्याप्रमाणे जो नियमशील आहे, प्रत्येक गोष्ट नियमात करतो, प्रत्येक गोष्टीला मर्यादित करतो, तो लीलेनं जरी एखादी गोष्ट करत असला, योगाभ्यासाकडे सहज म्हणून जरी तो वळला तरी त्याच्या आत्मस्थितीत अनुभव फलित होऊन जाते, योगाचीच त्याला प्राप्ती होऊन जाते. पण या पद्धतीनं जगता आलं पाहिजे. नेम इंद्रियाशी सार म्हणून युक्ती ते हे पांडवा. ब माऊली त्या पुढे जाऊन सांगतात की हे घडे जया सदैवा, दैवगतीनं ते आपोआप त्याला घडत जातं महाराज. म्हणून तैसा युक्ती अंतु कौतुकी अभ्यासीची या मोहरा ठाकी आणि आत्मसिद्धीचे पिके अनुभव तयाचा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.